भारतीय चलन. काही चलनात असलेली नाणी तर काही बंद पडलेली नाणी. आपण आता पूर्ण नाणी बघूयात. ही 5 पैशाचे नाणे, पूर्ण 5 पैशाचे नाणे. याच्या आधी 1 पैसा आणि 2 पैसे पण होते, पण ते माझ्याकडे नाही आहे. तर ही आपल्याजवळ 5 पैशापासून माझ्याकडे पैसे आहेत. तर हे 5 पैशाचे नाणे. नंतर हे 10 पैसे, हे 10 पैशाची ही भारतीय नाणी आहेत. ही 10 पैशाची, हे 10 पैसे. हा बघा किती छोटा 10 पैसे आहेत हे छोटे. तर ही 10 पैशाची अशी नाणी आहेत. त्यानंतर ही 20 पैशाची नाणी आहेत. ह्या 2 रांगा आहेत. हे 20 पैशाचे, हे दोन्ही पण 20-20 पैसे आहेत. आपण बघू शकता 20 पैसे. त्यानंतर हे 25 पैसे, हे जे आहे हे 25 पैसे आहेत बघा, 25 पैसे आपण बघू शकता, 25 पैसे हे आहेत. तर आता हे पैसे जे आहेत हे वरचे हे बंद पडलेले आहेत, सध्या ही नाणी चलनात नाहीत. त्याचप्रमाणे माझ्याकडे हे 50 पैसेसुद्धा आहेत. हे 50 पैशाचे नाणी आहेत माझ्याकडे, हे 50 पैसे आहेत, हे 50 पैसे आहेत. हे चलनात आहेत पण परंतु तरी पण याचा उपयोग जास्त होत नाही. डिजिटल चलन आल्यामुळे याचा उपयोग जास्त होत नाही. आता हा 1 रुपया, हे 1 रुपया, हा 1 रुपया पण माझ्याकडे आहे. ही नाणी सध्या 1 रुपयाची चलनामध्ये आहेत. आणि नंतर हे बघा, हे 2 रुपये आहेत. हे 2 रुपये आपण बघू शकता, 2 रुपये आहेत. हे पूर्ण 2 रुपये आहेत, पूर्ण 2 रुपये आहेत हे. याला 2चा कलदार, 1चा कलदार असं सुद्धा म्हणतात. असे हे पैसे आहेत. आणखी मी तुम्हाला दाखवते. आता यानंतर आपण 5चा कलदार पाहू शकता. हे 5 रुपयाचं एक नाणं आहे. तर हे आपण 5 रुपयाचं नाणं बघू शकता. त्यानंतर हे 10 रुपयाचं नाणं आहे.
हे 10 रुपयाचं नाणं आहे. याला 10चा कलदार असं सुद्धा म्हणतात. हे 10 रुपयाचं आहे. त्याच्यानंतर ही 20 रुपयाची नाणी आहेत. ही 20 रुपये, 20 रुपयाचा कलदार, 20 रुपयाचा कलदार. अशा प्रकारे ही नाणी चलनामध्ये आहेत. अशा प्रकारे ही भारतीय चलनातील नाणी आहेत.